नमस्कार, पुण्यनगरी टाइम्समध्ये सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एक वेगळ्या विषयावरती आपण आज बोलणार आहोत की स्पर्धा परीक्षा असेल, पोलीस भरती, ज्या काही एक्झाम आहेत त्या एक्झाममध्ये कशा प्रकारे तयारी करायची, त्याच्यामध्ये अपयश आल्यावरती कशा प्रकारे सामोरं जायचं त्या गोष्टीला, या सर्व बातचीत आपण या ठिकाणी जुन्नर नगर परिषदमध्ये नगर परिषदेची जी अभ्यासिका आहे त्या अभ्यासिकेमध्ये हा एक विद्यार्थी आहे माझ्यासोबत. सहज या ठिकाणी बघण्यासाठी मी आलो होतो, त्यामुळे त्यांची माझी ओळख झाली आणि त्यासाठी आपण त्यांच्या एक चांगल्या प्रकारे आपण गप्पा मारणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी ज्या काही एक्झाम आहेत त्या दिल्या गेल्या, त्यांना अपयश कशा प्रकारे आलं गेलं, या सगळ्या बाबी आपण याच्यामध्ये मांडणार आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त पुण्यनगरी टाइम्स. नमस्कार, तुझं नाव काय?
नमस्कार. माझं नाव युवराज गुटे.
युवराज गुटे. मला सांग, तो पहिली परीक्षा कधी दिली?
मी पहिली मागची ज्यावेळेस दोन हजार तेवीसची भरती झाली त्यावेळेस मी परभणी येथे पोलीस भरतीचा फॉर्म भरला होता. त्यावेळेस मी ग्राउंडला क्वालिफाय झालो. नंतर एक्झामला माझं सिलेक्शन झालं. त्यावेळेस म्हणजे माझा अभ्यास जास्त नसल्यामुळे मला तिथे अपयश आलं.
म्हणजे तुझं लेखीमध्ये तुला
हां, लेखीमध्ये अपयश आलं.
साधारणतः ग्राउंड हे कसं असतं, काय सांग?
ग्राउंड सोळाशे मीटर राहते, गोळाफेक राहते आणि शंभर मीटर राहते.
ह्या तीन गोष्टी जर आपण हे केल्या,
हां, सोळाशे मीटर राहते वीस मार्काचं, गोळाफेक पंधरा मार्काचं, शंभर मीटर पंधरा मार्काचे. त्याला टायमिंग राहते, ते टायमिंगमध्ये तेवढं कव्हर करायला लागते. सोळाशे मीटरचा टायमिंग आहे पा पाच मिनिट दहा सेकंद.
हां,
गोळाफेक राहते पंधरा म्हणजे स साडे स आठ मीटर साडे साडेसात मीटर आठ मीटरचं राहते, साडेआठ मीटरचं गोळाफेक राहते, त्याला पंधरा मार्क राहते. शंभर मीटर राहते अकरा सेकंद, हा अकरा सेकंद काय पन्नास मिली पॉईंट राहते, ते पंधरा मार्काचं राहते. ते जसं जसं आपलं टायमिंग येईल त्याच्यानुसार ते मार्क दिलेलं राहते.
राज्यामध्ये पोलीस भरतीसाठी नवीन नवीन तरुण मोठ्या प्रमाणात उतरत असतात, परंतु काही जण एका प्रयत्नामध्ये जर फेल झाले तर पोलीस भरतीचा विषय सोडून देत असतात. असं न करता त्यांनी पुन्हा अधिक जोराने प्रयत्न करावे असं त्यांनी सांगितलं आहे. मला सांग की ज्यावेळेस तू पोलीस भरती देत आहे. तुझा आता जो ग्रॅज्युएशन पूर्ण झालाय, बरोबर?
हां.
मग तो एम पी एस सी काय क- गेला नाही त्याकडे?
एम पी सीचा जरा सिलेबस थोडं अवघड असल्यामुळे पोलीस भरतीचा सिलेबस आणि एम पी सीचा सिलेबस येतात बराचसा म्हणजे फरक असल्यामुळे पोलीस भरती ही लवकर क्लिअर होती आणि एम पी सीला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळं मी बेस्ट ऑप्शन पोलीस भरती निवडलं माझ्यासाठी. नंतर मी एम पी सी पण ट्राय करेल, पण प्रथमतः मी पोलीस भरती म्हणजे माझं हे असल्यामुळं.
पण मग असं वाटत नाही का बाबा जर आपण एम पी एस जर केली तर पोलीस भरती ही आपल्याला सोपी जाईल?
हां, ते तर आहेच, पोलीस भरती सोपी जाईल, पण त्याला वेळ जास्त लागतो, त्याच्यामुळं मग मी पोलीस भरतीच पहिल्यांदा ट्राय करेल.
असे अनेक तरुण आहेत जे एम पी एस सी करतात, पोलीस भरती देखील करतात, पण काही प्रयत्नामध्ये ते खचून जातात. तू अशा तरुणांना तू काय संदेश देशील?
माझा त्यांना म्हणजे असा संदेश राहील की प्रथम प्रयत्नात तर कोणच सक्सेस होत नाही. आपण ते म्हणजे जे जिथं आपण कमी पडलो त्या ठिकाणी आपण म्हणजे समजा लेखीला आपण कमी पडलो, तिथे कशात कमी पडलो त्याच्यावर आपण जास्त भर दिला पाहिजे. समजा ग्राउंडला कमी पडलो तर ग्राउंडमध्ये आपला कोणता इव्हेंट वीक आहे तिथे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि ते पुढच्या भरतीला आपण तिथे जास्त प्रयत्न केला पाहिजे, हा संदेश राहील.
आपल्या ग्रामीण भागातले असे अनेक विद्यार्थी आहेत जे कॉलेज करतात, कॉलेज करता करता बारावी झाली असेल, परंतु याकडे लक्ष देत नाहीये. ते कॉलेज पूर्ण करायचा प्रयत्न करतात, बाकीच्या काय ज्या स्पर्धा परीक्षा जे काय हे असतात, एक्झाम असतात, ते देते नाही. तो काय त्यांना सांगशील त्यांना?
माझा तर सगळ्यांना असा संदेश राहील की म्हणजे प्रत्येकाचे आता समजा परिस्थितीनुसार राहते. आपण प्रत्येकाने आपल्या आईवडिलांचा विचार करून आपण म्हणजे पुढच्या भविष्यकाळात आपण कुठेतरी कुठल्या ना कुठल्या सरकारी नोकरीसाठी आपण म्हणजे याच्यासाठी हे केलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, हा संदेश राहील.
आपण पाहिलं की नक्कीच आपल्या आईवडिलांचे जे काही आपल्यावरती उपकार असतात त्या उपकारासाठी आपण त्यांच्या त्यांची मान पुढे जगामध्ये खाली होऊ न देण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. काही असे काही तरुण कॉलेजला येत असतात आणि ते आल्यानंतर अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात. घरच्या घरचे आपल्याला चांगल्या प्रकारे शिक्षणासाठी पैसे देतात, वेळ देतात, परंतु आपण या ठिकाणी आल्यावरती एक चांगल्या प्रकारे अभ्यास करावा आणि अशा तरुणांचा आदर्श घ्यावा जे याच्यावरून देवळे जे गाव आहे, नाणेघाटाच्या जवळ असणारं जे गाव, त्या गावावरून हा तरुण या ठिकाणी येतो.
नाणेघाटाचे शेजारी.
सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या जी अभ्यासिका आहे या अभ्यासिकेमध्ये तो अभ्यास करतो आणि पुन्हा तो त्याच्या या ठिकाणी ज्यांनी रूम घेतलेली आहे त्या रूमवर तो जाऊन तो विश्रांती करतो. परंतु या ठिकाणी सगळ्या गोष्टी शासन आपल्यासाठी उपलब्ध करून देत आहे. मग आपलं कर्तव्य बनतं की त्याचा उपभोग घेणं हे आपलं कर्तव्य बनतं. हे विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी ही अभ्यासिका ओपन ठेव केलेली आहे. शासनाने या ठिकाणी खर्च करून तुमच्यासाठी ही व्यवस्था बनवलेली आहे. मला सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगायचं आहे, विद्यार्थी आणि विद्यार्थिनीला या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेने या ठिकाणी जो पूर्वीचा असणारा जुना सरकारी दवाखाना जो होता त्या सरकारी दवाखान्याच्या आवारामध्ये ही सुंदर अशी वास्तू बांधलेली आहे. त्या वास्तूमध्ये आपण या ठिकाणी नाममात्र जी फी आहे ती तीनशे रुपये आहे, ती तुम्ही भरून या ठिकाणी अभ्यासासाठी तुम्ही येऊ शकता. त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास तुम्ही करू शकता. जे आपलं स्वप्न आहे, मला एखादा अधिकारी व्हायचं आहे किंवा मला एखादं एखादी मला एक्झाम देऊन मी त्या ठिकाणी चांगल्या पोस्टवरती मला जायचं आहे, ते स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर या ठिकाणी सगळं गोष्टी उपलब्ध आहे. या ठिकाणी पुस्तके देखील उपलब्ध आहे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहे. फक्त माझं एक पाऊल पुढे टाकावं आणि या ठिकाणी येऊन आपण त्या गोष्टी स्वीकाराव्यात असं मला वाटतं. खरंच खूप छान प्रकारे तुम्ही पुण्यनगरी टाइम्स संघ तुम्ही मुलाखत दिली. की एवढंच की येणारे जे काय तुमचे एखादे पुढचे एक्झाम असेल त्या एक्झाममध्ये तुम्हाला यश मिळो, तुम्ही एक चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी बनो, ही आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहे. आणि विद्यार्थ्यांनाही तेच माझं सांगणं राहील की आपण देखील या <clears throat> अभ्यासिकामध्ये या, आपण देखील ह्या जे काही एक्झाम आहेत त्या एक्झाम देत जावा, म्हणजे आपल्याला अनुभव देखील येत जाईल की एक्झाम कशा असतात वगैरे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी याची दखल घ्यावी आणि या ठिकाणी ही जी अभ्यासिका आहे या अभ्यासिकेमध्ये येऊन आपण अभ्यास करावा. पुण्यनगरी टाइम्स, मिथुन मोजाड, जुन्नर. नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.